ए सुनबाई, ए पुरी, अगं ते गोड तेवढ्या गोळ्यान ते पाणी दे ना मला.
काय ग बाई तुझे सारखे kit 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 kit, हा स्वतःच्या हाताने घेता नाही येत वय?
अगं काय, अगं बाई, अगं काय किटकिट आहे ग, गोळ्या दे ना मला तेवढ्या, बरं वाटेना ग, लय कस तरी होतंय. चहा सुद्धा अजून करून दिला नाही तू.
तुला पाय आहेत ना, मग चल ना, जा ना, घे ना तू तुझ्या हाताने.
अगं पाय आहेत मला, पण होत नाही ग चालणं, लय दुखत आहे मला, लय त्रास होतोय.
एवढा त्रास होतोय ना तर निघ ना, जा ना दुसरीकड, इकडे कशाला तरफडती?
काय बाई, अगं तुम्हाला एका सासू सांभाळणं व्हायना ग, एवढं केलं तुमच्यासाठी. हा
मग काय उपकार नाही केले? केलं तर कर्तव्यच होतं तुमचं.
अगं कर्तव्य पण आता तो मिळाला, पण मी मला तरी जपाना. हा
तुम्हाला जपून काय दिवे लावायचेत का मला? जा ना टपकून, कशाला त्रास देते मला?
बाई काय बोलते ग सून,
हे कर ते कर, नुसतं गिळायला लागतंय सकाळपासून.
नको ग इतकं बोलू.
झाले बाई हिचे नाटक सुरू, नुसतं काही झालं की रडायचं, तेवढंच येतं फक्त रडायला.
फक्त चहा दे ग, गोळ्या घ्यायच्या तेवढ्या.
चल नाही देत चहा. एवढं चहा प्यायचं ना, जा स्वतः करून पी. दिवसभर नुसतं पडून राहतात, हा कामाच्या नावाने काहीच नाही.
पाणी तरी दे ग.
चल नाही देत, जा, एवढंच आहे ना तर घे.
अगं मला पायाने उठता येत नाही ग.
हे तुझे नाटक आहे ना, मी दररोजच बघते. हा नको सांगू मला.
अगं लय पायाला मुंग्या येतात ग, हे बघ पाय सुजलाय ग माझा. हा
हा, कोणी एवढं धडपडायला लावलं होतं मग सुजूस तर? हा
अगं तू करीत नाही माझ्या हाताखाली म्हणून मलाच घेणं आहे, पाणी आहे, खायला अन्न आहे, तू देत नाही ना. अशी काय ग, तुझ्या आईला तू असंच करशील का? तुला आई नाही?
प्रत्येक वेळेस माझ्या आईला मध्ये आणायचं नाही, या आताच सांगते मी.
अगं पण तुझ्या आईला तू असंच जीव लावशील का? हा
हा आणि या हे पाणी अजिबात प्यायचं नाही, तुमच्यासाठी सेपरेट पाणी ते प्यायचं, तुमच्यामुळे ते पाणी घाण होईल.
आम्ही काय, मी काय जनावर आहे का ग, तू एवढं मला हे करती? हा
जनावरावरून बॅक करे तुम्ही. आणि काय हो, हा दररोजच झालंय तुमचं, तुमच्यासाठी सगळं सेपरेट आहे ना, हा मग तुम्ही सारखं तेच तेच का घेता हो? हा
काय बाई बाई बिचारा मरून मेला आणि मला हे पाहायला ठेवलं बाई.
तुम्हाला आहे ना आता तुम्हाला ना चांगलं ताजं खाणं देणारच नाही, शिळं खायचं, शिळं कालचं आज खायचं, असंच पाहिजे तुम्हाला.
देवा नी रे, मला तरी कशाला ठेवलं यांचा त्रास सहन करायला.
हा देवाला मी तेच म्हणते, ने लवकर, कशाला ठेवलं इथं?
आई ग, आयो, अगं ते पायाने मला उतरता येत नाही ग, लय दुखतोय मला, धर जरा, मुंग्या येतात ग, नाही तर पाणी तरी दे.
नाही देत सगळं ना तुमच्या तुमच्या हाताने करा आणि प्या बरोबर. दररोजच नाटक आहे बाया म्हातारीचे.
अगं आई ग, अगं दे ग पाणी तरी दे ग मला, मला नाही चालता येत, होत नाही ग, थरथर काप होतोय हातापायांचा. आयो अगं काय त्रास आहे बाई.
झाले बाई नाटक हिचे परत म्हातारीचे कालचे पासून.
सगळं आहे ना, सगळं म्हातारे तुला करायचंय, कळलं का? हा आणि काय ग, हा सगळे ना तुझ्या हाताने करायचं, तू मला नाही मागायचं, सगळं तू करायचं, स्वयंपाक बिपाक सगळं. हा आणि तुला किती वेळा सांगितलंय का रॅकच्या भांड्याला हात नको लावत जाऊ, इकडे हात नको लावत जाऊ, सगळीकडून त्या घाणीतून सगळे लोळून आणते हातान लावीत बसती तिथं. हा
अगं मला तू देत नाही, मला मला घेऊ देत नाही, मग कसं करायचं मी?
अगं जा ना टपकून डायरेक्ट. हा कशाला एवढं हे करती, मर ना.
अगं नको ग एवढा त्रास देऊ ग, तुला पण लेक आहे, तुला होईन नंतर सासूचा त्रास काय असतो ते कळत.
ते बघा नाही पुढच्या पुढं, तू नको सांगू मला आत्ताच. हा आणि काय ग पाय दुखतो म्हणती? हा हा पाय दुखतो तुझा?
अगं लय आय ग, अगं नको ग एवढा त्रास देऊ.
कसं दुखतो दुखतो? हा अगं नाटकी तू,
अगं सुजलेला आहे ग पाय माझं, हे बघ मुंग्या येतात ग.
दिवसभर ना मिस करते सगळं, सगळं मलाच करावं लागतं. हा बरी तर बरी होत नाही, जात पण नाही.
इतका नको ग त्रास देऊ मला.
चल उठ, बाद झाले तुझे नाटक, जा.
अगं कुठं गेला ग ते लेक माझा, अजून कसं येईना बाई.
तुझा लेक आहे ना गेला असेल कामाला, नाही येणार लवकर. आणि तू ना तू असंच मर,
इतकं नको चळू ग मला.
बघतेस कशी मरत नाही. एवढा त्रास देऊन तर मेली पाहिजे तू.
देवाने रे कशाला ठेवतो.
खरंच ने द्यावा हिला म्हातारी कुठली.
कुणी कसं दिसेना बाई, इथं पाणी द्यायला सुद्धा कुणी दिसेना. या भयाने काय हाल लावलेत माझे. देवा कुठं कोपला रे माझ्यासाठी नी ना मला. काय जीवाचे हाल लावलेत, लेक बघत नाही, सुन बघत नाही. पाणी प्यायचंय मला. आयो उठता सुद्धा यायना बाई पाणी प्यायला माणसाला. आयो आई ग आई पाणी सुद्धा देत नाहीत ग.
किती वेळा सांगितलंय तुला हात नको लावत जात जाऊ, कळतं का?
अयो
काय ग कळतं का? काय ग तुला सांगून सांगून थकले पार मी.
अग पाणी सुद्धा पिऊन द्याय ना ग तू.
हा नुसते हे करती. सोड आई ग, माझा
अगं आईला काय तुला काय कळतं का नाही का? हा तू तिला काय सारखी सांगती या?
अरे साऱ्या का,
बरं झालं तुम्ही आला.
अगं लागा तुझं दुखत आहे म्हणून तुला समजा बघवतो तर तिला सांगते का? का माझा सुखाचा संसार झालेला तुला बघ वाटत नाही? होय
अरे तुला लहानचं मोठं याच्यासाठी केलं का तू आज माझ्यावर हात उचलला?
अगं आईला का तुला आम्ही काय कमी केलं? दवाखाना करतोय, समजा करतोय का, ती बी तुला चांगला जीव लावती तरी तू तिला मारती.
अरे तू मला आज तो आईवर हात उचलला, अरे माझा काय सार झाला एवढं सगळं करून. अरे तळ हाताच्या पोटासारखं जपलं मी तुला, तू आज माझ्यावर हात उचलला.
आपण काय चूक केली ती मी तरी?
काय सार झालं, काय सार झालं मला तुला सांभाळ.
आई तुझं बी लय होतंय गड्या आता मेन म्हणजे. हा तुला मा तुला माझा माझा संसार बघू वाटतोय का नाही मला एवढं सांगतो.
अरे कोणत्या आईला वाटतं आपल्या लेकाचा संसार नाही बाबा.
अरे पण तू तिला हाणायचंच नव्हतं ना, तुला एवढं तर कळायला पाहिजे होतं ना.
हा?
तू लेका लेकाच्या बायकोला कसं हाणावं, सुनेला कसं हाणावं.
अहो
अरे मी तिला लेकीसारखा जीव लावते रे, पण मला पाणी सुद्धा ती प्यायला देत नाही.
अहो सासूबाई काय बोलता तुम्ही हे? हा
आता मी माझ्या डोळ्यांनी बघितलं काय तू तिचा हात पुरगाळती, मग कशाचं दुखत म्हणते तुझं?
नाही रे, मी तिचा हात नाही पिरगाळला, काहीच नाही तिला.
नको
कवाच पाणी मागते तिकडे गेले.
बघ ती कशी रडती बघ, तू तिला एवढं हात पिरगाळ, तिचा हात लाल झाला फार.
सासूबाई, तुम्हाला हवं होतं तुम्हाला मागायचं ना पाणी, मी दिलं असतं ना तुम्हाला. तुमचे पाय किती सुजलेत, तुम्ही कशाला उठला उगाच?
बघितलं की ती किती माया लावते, तू तिला कशाला हात पिरगाळती अगं?
अरे ते आता मला तिथं पाय आपटला, तिने माझा हे पग पाय कसा सुजलाय.
मी अहो मी असं विचार तरी करेन का हो? मला पण एक आई आहे ना, मी एका आईच्या बद्दल असं विचार पण कधी करू शकते का?
काय अगं आईला का बघ ती कशी रडती. हा
अहो तुम्ही नको बोलू एवढं आईंना, मला नाही आवडणार तुम्ही त्यांना बोललेलं. मी करेन सहन, जाऊन द्या.
नाही नाही आई हाय नाही, तू शांत बस आई, तू तर शांतच बस गड्या, तू काय सांगू शकू नको.
तसे बाईची जात असती सहन करायची.
अरे काय शांत बस, हे पाय माझा पाय किती सुजला. अरे मला उठणं होत नाही, बस ना. मी फक्त तिला म्हणलं छान, आणि इथं येऊन पाणी पेले. अरे हात थरथर कापत आहेत, गोळ्याने
मी
लागा आई एवढं समजा तुझ्या हाताने करीत माझ्या कसं काय ती तुला देते बरं मग?
सकाळपासून पाणी नाही.
हम्म.
अरे हे बघ गल्लास तिकडं गेलाय ते बघ, पाणी मला प्याता प्याता फेकलाय तिने, तोंड लावून पाणी नको पिऊ म्हणली.
अहो मी फेकलं नाही हो ह्यांना.
नाही आई, तुझं हे काहीतरी नाटकं चालत गड्या. एक तर तुला राहायचं असलं तर राहायचं, नाही तर तुझं चालते हो कुठे बी. मला काय सांगू नको गड्या, आता लय झालं तुझं बी. बघितलं तर बघितलं, मला आता नाही जमणार गड्या. माझ्या बायकोला त्रास दिला मला अजिबात जमणार नाही. तू बी
म्हणजे तुला जन्म दिलेली आई नकोय पण बायको पाहिजे. हा
तुला काय म्हणायचं ती मन गड्या, आता मला काय सांगू नको तसलं.
काय आज काय दिवस दाखवले देवाने मला, आज हे सगळं करून ठेवलं मी माझ्या लेकासाठी, आणि आज तो मला असं बोलतोय.
बाद झालं तुझं बी आता लय. हा
अहो आई हे सगळं तुमचंच आहे हो, तुम्ही कसं काय असं म्हणू शकता? तुम्हाला जे हवंय ते मला मागा ना, मी देईन ना आई.
आ!
अ- अहो म्हणजे हे मी पाय वगैरे मालिश ते करून देईन.
बघितलं का ती तुझी कसली माया करते, तू कशाला असं वागायचं असलं मला सांग तुझं पोस्ट. तुला राहायचंय का नाही राहायचं? नाही थांब, तुझं लय झालं आता पोटापुरतं, जेवढं वागलंय तेवढं बाद झालं तुझं बी आता. आणि अगदी तुझं गटोड धर आणि चालते हो तिकडं निघ. हा नाही राहू दे, काय करत नाही, चालते.
अहो असं काय करता तुम्ही? अहो नको, आता कुठं जाणार, त्यांचा पाय पण सुजलाय.
अरे जाऊ दे कुठे बी जाऊ दे, जिकडे जाईन तिकडे जाईन. आणि उरत तिकडे तुझी
अरे
अहो पण अहो असं काय करताय?
मारायची तिकडे मर. बाद झालं, उठ उठ आहे. अरे गाप जाऊ दे आता, जेव्हा हालत तेवढं.
अ- अ-
हा चालते, पिशवी घेऊन जा आता. तुला तर माझी बायको खपत नाही काय नाही.
अहो त्यांच्या पाय, अहो त्यांचा प- पाय त्यांना
अरे म्हातारी नाटकं करायला लागली आता. जा जिकडे जायचंय तिकडे जा, नको राहू इथं तू बी.
अहो पण तुम- तुम्ही बघा की त्यांना चालता बी नाही.
अरे तुला तर तिथे या, जा तिकडे हा जा, वळून बघूच नको आता.
अहो जाऊन द्या हो.
तुला जायचंय तिकडे जमीन जा, जा तिकडे जायचं तिकडे.
मी
आई ग, चालता येत नाही रे मला.
अहो मी काय म्हणते, नाही चालता येत तर राहून देऊ ना त्यांना.
हा हा म्हणजे तुला तर तिथे तिथं म्हण का मग तिला
अहो पण ते कुठं जाणार हो, त्यांचा पाय बघा ना.
काय नाही, जाऊन दे तिकडे जाईन तिकडे मरण तिकडे मरण, काय करायचं नाही घेणं. चल आपलं.
हा
लय शहाणी पडली मात्र तुला तर तिथे त्याचं काय.
हम्म.
आई ग,
अरे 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 दम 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 दम, अरे गाडी उभी कर. कोण पडले? अरे तू वाटला उन्हा तानाचा. बघ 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 बघ, धर बर तिकडं. अरे ओळखीची वाटते म्हातारी.
अहो हा ना, कस काय पडला चक्कर येऊन तुम्ही?
आय
हा हा कस काय पडला तुम्ही?
उन्हात सावलीला घे, सावली सावली घे. असू आधी सावलीला तर घे, सावली घेऊन बोलू.
थांबा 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 जरा, मला दिसू द्या, मला काहीच कळा ना कोणी.
हळू हळू हळू. हां, हाताला. हां, हळू
आई ग,
दमाने उठा, दमाने.
हळू हळू उठा, हळू उठा.
अहो कस काय चक्कर येऊन पडला तुम्ही?
अहो काय सांगावा,
पाणी बिणी ताण उन्हात पडायचं उन्हाने
हा
उन्हात चालले आता, काय माझी कथा तुम्हाला
काय.
आपण असल्या उन्हातानाचं कोण असं
सांगू.
बस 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 जरा बसून सांग.
बाहेरच पडायचं नाही उन्हात, चक्कर चक्कर येते इथं.
अहो दोन दिवस झाले मला चहा नाही का अन्न नाही का पाणी नाही हो, तुम्हाला काय सांगू आता,
हा बसा बसा नीट बसा. कस काय लेप काय करतोय तुम्ही एवढं ही?
अगं बाया बाया बाया. काय झालं नेमकं? काय झालं? उन्हात कशाला गेलता? पोराला सुनला काय आहे का नाही थोडं म्हातारीकडे लक्ष द्यावं.
काय सांगू तात्या तुम्हाला, त्यांनी तर जसे जीवाचे हाल लावले तो माझ्या.
अहो पण पोराला एवढं कळत नाही, आपल्या आईने दोन दिवस काही खाल्लं नाही म्हणायचं, बाबा आई दुखतंय आजारी आहे, तू एवढं दोन घास खा.
सुनाने नाही विचारलं, पोराने बी विचारलं नाही का?
हा
अहो पोरग त्या बायकोच्या नादाने येडं झालंय हो, पोरग लय चांगलं होतं माझं.
तुम्ही एक चूक केली, सगळं त्या पोराच्या नाव करून टाकलं. थोडंफार तरी स्वतःच्या नाव ठेवलं असतं तर झक मारून त्यांनी सांभाळलं असतं. सगळं टाकलं, गोड बोललं की त्याच्या नावा करून.
अहो माझा विश्वास होता माझं पोरग असं कधी काही करणार नाही, पण आज त्यांनी त्यांनीच माझ्यावर हात उचलला.
अहो असंच वाटतं प्रत्येक आईला, आपलं बाबा लय शहाणा लय शहाणा, आणि असं झालं की मग कळतं आपण त्याच्या नावानं नव्हतं करायला पाहिजे.
नाही आज आधी ह्यांचे पाळे उद्या त्याच्या येणारच आहे ना.
अहो पण ती उद्याच कुणाला घेणं देणं पडलंय, चालू गाडी बघतोय माणूस, बघितलं पाहिजे.
पण आज म्हातारीला बघितलं पाहिजे का नाही? सुनाने नाही बघितलं, पोराने तरी विचारलं पाहिजे ना.
ऐका पण आता त्यांचं जाऊ द्या, पोरग तर काय असं की वायालाच गेलं काय बायकोच ऐकून.
आता नेमकं काय करायचं याच्यावर?
लय वाया गेलं हो माझं पोरग लय चांगलं होतं.
तुमच्या लेकीला यांना फोन करू आपण.
करा बरं पटकन.
हा का?
नका नका माझ्या लेकी जावायला नका सांगू, कशाला उगा. अहो मी कुठं मंदिरात जाईन, कुठं दोन घास खाईन, कुठं काही करीन मी, नाही तर मला नाही सहन झाला तर मी मरून जाईन, मला कुठं नाही जायचं.
अहो तुम्ही हाडाचं काड करून त्या पोराला शिकवलं, एवढं कमावलं, हा लग्न
लहानाची मोठी ह्याच्यासाठीच केली का?
तुम्ही पाहिलं ना ना काय दिवस काढले आपण,
ह्यासाठी केलं तर का?
अहो काय बराशी काढल्या, गटर काढली, त्यांना आता ही हे दिवस आठवले होय.
सारं करून ठेवलं हो एकूण ते एक
हे
तुम्ही हाल करून घेऊ नका, लेकीला फोन करतो ती येईन.
लेकासाठी.
नाही नाही कराच फोन करा तुम्ही.
हा
काय सांगाव नका हो, माझ्या जावायला लेकीला कशाला त्रास देता यांना,
मला सांगा तुम्ही आता देवळात जाणार,
मग तुम्ही त्रास बघणार का असं?
काय करता, कुठं चव घालिता आपल्या लेकाची.
ऐका आम्ही गावात जाऊन फोन केले होईन.
जा एका देवळात बसा जाऊन मग.
आबा ऐका की आपण फोन केले होईन, आता देवळात जाणार तिथं दुसऱ्या कुणाने बघत ह्याची ह्यालाच पण काही थोडं होईन का, ह्याचं अख्खं नाव जाईन का ना गावात? म्हणजे आपण फोन करू त्यांना बोलू, फोन लावू,
ह्या पोराकडे बघू आता. एक काम करा, पोरांना सुनाला आणून त्यांची शाळा शाळा घेऊ.
फोन लावतो म्हणजे मुलगी येईन तुमची, पुढं देवळात जाणार.
त्यांच्या पोराला फोन लाव.
हा
हा
काय दिवस आले आज हे.
हॅलो, अरे तुझी आई चक्कर येऊन पडली होती, आम्ही त्यांना आता उचलून सावलीला आणलं. या तुझ्या भावाने काढले घराच्या बाहेर.
ये लवकर.
बायकोचं ऐकून दोन दिवस झाले त्यांनी काही खाल्लेलं नाही. आम्ही घरी घेऊन जातो, तुम्ही या. ठेवू का?
कुठं हळू चला.
उठा.
धरा त्यांना.
नाही बेस पिशवी राहू द्या.
पिशवी मारू द्या, द्या सोडून.
चल
चला.
चला.
काय गे म्हातारे, हा आली का परत इथंच? हा दिलं होतं ना हाकलून नवऱ्याने माझ्या, मग जायचं ना तिकडे तार फडायचं ना.
अगं कुठं जाणार बरं मी तुम्हाला सोडून, तूच सांग आता. हा, कोणाकडे जाऊ? गेले तर मायाच लेकाची चव जाईल. हा
अगं जायचं नाही का टेम्पो खालीच मग? हा कशाला आली इथं?
मरणाची वाट बघत होय ग तू माया.
मग मरणाची नाही तर मग जगायची वाट बघायची का? येऊन जाऊन तुझं काय ना ग, आम्हालाच त्रास आहे नुसता. हा सगळं करा तुझं, हे करा ते करा, मी मोकळी का तुझं करायला?
का केलं तर तेवढाच आशीर्वाद लागन तुला, सासू सास केलं तर.
जा ना, निघ ना तू. आशीर्वाद चल, नाही पाहिजे मला तुझा आशीर्वाद असल्याचा. आशीर्वाद देणारी मस्त आहेत मला, एका आशीर्वादाने काय मरत नाही मी. जा निघ, दे दुसऱ्यांना आशीर्वाद. कशाला येते इकडं? हा जा ना अनाथ आश्रम मध्ये मग, एवढंच हे तर.
आता काय बोलावं तुला, माझ्याकडे शब्द नाही राहिले, तू एवढा त्रास देते मला बोलायला सुद्धा.
हा शब्द नाही राहिले ना मग बोलू नको, निघ पळ. लय झालंय तुझं कवापासून. निघ ना बाई, जा ना, पळ ना, निघ ना, निघ ना, जा निघ ना बाई. हा कशाला तरफडायला येत असती काय माहिती इकडं.
आ-
एकदा गेले होते तू, मग जा ना तिकडं तरफड ना नुसतं.
अगं मी जर चार लोकात गेले तर माझ्याच लेकाची चव.
कायला काय तुला एकदा सांगितलं होतं ना का आम्हाला जीवाला त्रास देते ना, कारण कामा नावाचा एकदा सांगितलं कळणार नाही का तुला?
अरे
अहो कशाला बोलता एवढं, जाऊन द्या.
अरे तोही चव जाईन म्हणून मी जाईना कोणाकडं.
आ, परत तिने तुला हाणाय पाहिजेत का मग?
नाही जाऊन द्या या, मी त्यांना मगाच्यापासून तेच म्हणते तुम्ही या ना या ना, ते नुसतं जायचं गोष्टी करू राहिला.
आ, परत तिने हाणाय पाहिजेत का तुला मग? आणि
अहो ठीक आहे ना, ते जाऊन जाऊन तरी कुठं जाणार. अहो या ना आई, बसा ना इथं, थोडं बरं वाटेल तुम्हाला. या, पाणी देते, पाणी देऊ का तुम्हाला?
अरे यार काय चाललंय? आईचं तुझं ऐकून आईचं हाल करतो का तू?
काय बोलताय तुम्ही?
अरे चक्कर येऊन पडली होती का, आम्ही आणलंय. बस तुम्ही इथं बस, इथं बस.
मागं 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 बसू द्या म्हातारीला.
अरे चक्कर येऊन रस्त्यात पडले, आम्ही उचलले आणि आम्ही इथं आणलेला का कुशाल अशी दशा करतात का मग आईची?
आईची तसं काय रे माझ्या बायकोला हानती तुला माहितीये का काय?
म्हातारी उन्हात जाऊ
तुला सांगू आता.
तू प्रूफ दाखवलं का बायको कुठं हाणलं?
अहो अहो पण मी मी
बरं हाणलं असेल, काय चुकलं असेल, पण आईचं एवढं हाल करतात का? अरे तुला कळतं का ना, दोन दिवस आ- आईच्या पोटात अन्नाचा तुकडा नाही आणि कुशाल म्हणतोय अं, की आईचं आम्ही एवढं जीव लावतो नाही करतो.
आणि आज तुला बघ, तुला खायला कधी विचारत नाही का मी तेव्हा?
अरे दोन दिवस झालं.
आई विचारलं असतं तू दोन दिवस तू उपाशी राहिली असती काय?
अहो तुम्हाला काय सांगू, त्यांच्या घशाच्या खाली घासच उतरत नाही.
अरे पण या-
मी त्यांना जेवण एवढं पाच प- पंचपक्वान्न आणून देते, पण त्यांच्या घशाच्या
अरे तो प्रेमाने दोन गाज भरावं तर पोटात उतरण काय मनाने उतरण?
असं काय बोलत, माझ्या आईसारखेच आहेत ना त्या.
चक्कर येऊन पडली असती काय रस्त्यात मग?
अहो
बरं आईला चक्कर येऊन पडणार आई, मग माझ्या बायकोचा हात कसं काय पिरगाळती लगेच? हा एवढा आईला हायला हातात जीव आहे का लगेच बायकोचा हात पिरगाळती तिचा?
अरे आम्ही हात नाही
अहो जाऊ दे,
दोन दिवस का अवसान हातात हात घेतलाय.
पिरगाळीला तिच्या, ती मला मारित होती.
मी आलतो तर तू हात पिरगाळते तिचा.
पण जाऊ दे ना, तुम्हाला काय करायचंय? अ, तुम्ही जसे आले तसे जा, आम्ही आमचं बघून येऊ घरातलं, आहे ना हो?
हा ते बी आहे कर, तू कसं काय आला पण मधीच?
हा
अरे आम्हाला किंवा लिहिला का रस्त्यात पडले, उद्या तुझंच नाव खराब होईन गावात.
गाडी गाडीवरून उतरलो आणि म्हातारी धरून आणली इथं.
ती माझं मी बघन, तुम्ही नाही
तुझे तू बघन.
अरे
बघायची.
हे बघा, आमची म्हातारी आहे ना, आम्ही बघून घेऊ.
तुझा तू काय बघ, आणि मोठा चुलता आहे ना, मोठा चुलत्याचा काही दोन शब्द सांगायचं काम आहे का नाही?
अरे मग कमीत कमी तू सांगायचं ना आम्हाला. आणि तुला नसते होत आमची आम्ही घेऊन जाऊ का? आम्ही सांभाळतो.
हा जा घेऊन,
वर तोंड करून बोलतोय का आईने एवढं माया
हा
जा घेऊन, मला काय घेणं नाही.
लावली तुला.
देणं नाही ह्यासाठी सांभाळलं का तुला?
हा
याच्यासाठी लहानचा मोठा केला ना मी, म्हणजे तो मला घराच्या बाहेर राखून दे.
म्हणजे माझ्या बायकोला मार खाती मार ती ती बघून घेऊ का मी लगेच?
आणि उद्या त्याला तुला मारल्यावर तुझ्या बाप ह्यानी.
अरे तो हे आईला बोल कोणाचा आधार नाही, बोलाय तुला कोण नाही ना, म्हणून तू आईची हे असं हल असं हल चालवल्या.
लय हाल केले पोराने माय लय.
हा बोलायलाच कोण नाही ना घरात, कोण आहे तुला बोलाय?
आ,
काय झालं रे?
म्हणजे माझ्या बायको अधिकार काय झालं तुमचं?
हा ह्यांनी काय काय आम्ही आलोय
कुठं काय
काय काय तू आली बाई बघायला आता इथं एवढा तमाशा.
कशाला काय पण काय काय गरज
वर जा तिकडून. कशाला म्हणजे
बघ आईचा हाल
कशाला म्हणजे
काय छळ केलाय रे तिचा? हा,
काय केलंय तेव्हा माझ्या बायकोला
काय करत होती दाखव
काय करत होता?
हानती आई डायरेक्ट.
थांब थांब थांब, मला माहित होतं तू असं
बरं झालं तुम्ही आला.
तू गप का तिकडं.
खोटं उलट खोटं बोलणार. थांबा, तुमची नाटकं ना आम्हाला चांगली माहिती आहे, तुम्ही आम्हालाच खोटं ठरवलं असतं ह्यांच्या पुढं, त्यामुळे माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे, ह्याच्या पुढे तुम्ही काही बोलूच शकत नाही.
अहो
बस.
आता बोला बरं तुम्ही खोटं.
काय काय रगड आहे
कायच काय रेकॉर्डिंग तसलं काय बी दाखवायचं.
आईचा हाल केरतायला का आईचं ही काय
हा? मी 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 असं कधी करू तरी शकते का?
हे तुला मस्त काढायला पाहिजे.
बोल बरं खोटं, कुशाल बोलतोय मी आईला नाही केलं.
तू मेव नाही ना माझा, तुला मी ना पोलीस स्टेशनला घेऊन चल आता डायरेक्ट.
हिच्या नादाने झालंय सगळं.
अहो पण समजून सांगा आता.
काय आका गब तिला का हानती? एक आईने बी सकाळ सकाळ दिला
तू गप रे. बायकोच ऐकून आईवर हात उचलतोय होय तू?
अगं बायकोचा बैल झाला तो बैल.
नाही नाही ऐकायला ऐकू दे ना, आपण म्हातारा माणूस आहे, दुखत आहे. मग एक काम कर, ऐका ना, तुम्हाला सांभाळायची का?
आधी बघ ना डोळ्यांनी.
तुम्हाला सांभाळायची का?
अरे एवढा प्रूफ असून तू म्हणतोय आम्ही काय केलं.
थांबा, आईला सांभाळायची का?
माझ्या बायकोला हानती म्हणले मी कसा बोलू?
नाही सांभाळायची. एक काम कर, आत्ताच्या आत्ता आपण केस टाकू याच्यावर, काय असेल ते निमे हिशोबाने आम्ही सांभाळतो, कशी असेल ती. आई राहून दे आमच्याकडं.
काय एक रुपया द्यायची गरज नाही याला.
अहो मी काय म्हणते,
जमीन
तुला कळतं का काय म्हणलं मी? काय म्हणलं मी? तू केस टाकायची, निमा हिस्सा मागायचा तुझा.
पण हिला एवढं काय पाहिजे? ही पाव- ऐका,
आणि सांभाळू आपण आईला, मग मग कळण त्याला बी की आपल्या हातात काय नाही राहिलं काय होतं.
मग मी तेच म्हणते, निम्मा तरी कशाला मागायचा, त्याला काहीच द्यायचं नाही,
ही जी आईला त्रास झाला असता तर हिला जमलं असतं का?
अहो
निम्मा पण नाही, सगळा घ्यायचा आईच्या नावावर काढून.
पण मी कुठं काय म्हणते, जशी माझी आई तशीच ह्या पण माझ्यासाठी आहेत. मला जेवढं त्यांच्यासाठी करता येतं ना.
काय इथं सरडा तरी मला एखादा इतकी जर तोंड रंग
अरे व्हिडिओ तर
रंग बदली ती.
बदली ती.
दगड टाकायचा तो ढकलून दिलाय
मी मी
लय बेकार आहे
खाली.
मी मी काय नाही केलं.
ती, तिनेच मारलं मला आधी,
मी
हा,
हिनेच मारलं आधी, आणि मी तिला नुसतं असं
काय बोलता तुम्ही सासूबाई?
आणि तुम्ही
धरायला गेले.
सासूबाई मी
आमच्याकडे का नाही आले?
काय चव आली त्या कुठं जावं बुवा, हिला नुसतं असं धरलं नाही तेवढ्यात आला तर मग तर माझ्याच बायकोचा हात पिरगाळा. आता काय सांगावं तुम्हाला.
ए दात नको दाखवू तसले,
मी दाखवते का?
आणि ते बोलायला लागला काय,
आणि काय हो तुम्ही सारखं सारखं मला मारताय? आ
बघते तुझ्याकडं डोळे वाटारून काय बघत तिच्या का?
आता समजा तिच्या आईला जर असं झालं, तिच्या पोरांनी लेकानीच असं केलं तेव्हा तिला होईन का काय?
तुला लगे म्हणली लगे म्हणली असती चल पळत, लगे गेला असतो तू पण.
तुला होईन का काय सांग आता.
अरे तिची जर तुझी जशी आई ना तशी ही सुद्धा ह्याची आईच आहे ना.
अहो मग मी तेच म्हणते, जशी माझी आई तशीच ह्या.
मग ढकलून का दिलं कट्ट्या वर खाली?
मी कुठं ढकलून दिलं?
आता खोटं काय इथं मोबाईल मध्ये
अरे मोबाईल मध्ये मी शूटिंग करून ठेवले, मला माहित होतं तू
काय काय
याला दाखवा, याला
दाख दाखव
खोटं बोलायची.
याला दाखवा, याला
बरं.
हे काय
सारं खोटं वाटत, याला दाखवा.
पाहुण्याला दाखवा.
बघितलं की मी आता.
पा- पाहुण्यांनी बघितलं की
याला दाखवा याला,
त्याला विश्वासच बसा नाही ना, बायकोचा विश्वास आहे.
त्याचा बायकोवर लय विश्वास आहे.
आता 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 गुढीत तुला सांगतो काय करायचंय सांग,
हा हे काय आता बोल की, आता काय झालं तुला?
म,
काय करायचंय तिथं.
अरे बोल की आता.
विचार की जाप तिला आता, आईला विचारत होता ना.
एक काम करा, आपण सरळ सरळ तुम्ही काहीच नका विचारू, आपण घरीच घेऊन जाऊ त्यांना.
चल
अहो पण एक काम करा,
चल आपल्या घरी.
ही कसं आता
अहो ऐका ना, पाहुण्याच्या दारात चार दिवस असतो, त्याची बी आबरू जायची ह्यांची बी जायची.
हा हा नाही नाही असू दे, आम्ही थोडं लाज वाटत नाही यांना, पण यांना
नाही ना चार दिवस नाही ना का पण परत ते सांभाळील, तसं नका करू.
दाजी
काय करायचं नेमकं आता?
ते व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ दाखव,
ए तुला लय बायकोचा पुळ काय ना व्हिडिओ बघ, मग कळून तुला बायकोचा पुळ किती
घे बघ
आता जी जी कृत्य केलंय ना त्यांनी ती काय
ऐकाव.
काय का माणसाला का मी तुझ्यासाठी मी माझ्या आईला हाणलं लागा हात उगारला मी.
व्हिडिओवर वेगळं नाही नाही.
आता
आता, उघड की हात आईवर उघड.
होय हा
आता
नको नका रे करू आमच्या
हा आणू दे, आणू दे, आणू दे.
नाही नाही आता
समोर.
आता
उपयोग नाही ना.
हे आपल्या समोर नाटक
नको आणू
पहिलं आई जवळ घरातनं बाहेर नव्हतं काढत, त्या टायमाला मारलं असतं तर मग
त्याची
नको आणू तिला आता, नको.
आईला बी कळलं असतं ना.
ऐका तुम्ही बसा, पाय सुजलेला आहे तुमचा.
आई
जाऊन दे बसून दे.
आणि पिशवीन पिशवीन कुठं निघाली होती काय नाही.
आई खरंच अगं माझं चुकलं, मला खरंच माफ कर. मी तुझ्यासोबत असं नव्हतं वागाय पाहिजे अगं.
खरं तर
त्या आधी कळायला पाहिजे होतं, आई तिकडे उन्हात तानात पळ पडली
माझं पण चुकलं, मला पण माफ करा.
ही परत
असती.
मी मी खरंच मी नाही करणार परत परत असं काही. जश-
मी तुला सांगत होते ना करत, तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही, माझ्यावर हात उचलला.
आणि जर
मी मी आत नाटक नाही करत आहे, मी खरं
ही जर दिसलं ना
खरंच आई,
सांग.
परत,
आई मला खरंच माफ कर, मी लय चुकलो ग.
मला या या सरड्यावर तर विश्वास नाही बरं का, पण ह्याच्यावर ठेवू शकतो लेख म्हणून. ही ही कसं दुसऱ्याची शेवटी, पण तू सर जर सांभाळलं नाही ना मग तुला सांगतो.
खरंच दाजी मला माहित नव्हते, तू सुद्धा माहित होतं.
आपल्या समोरच ही नाटकं करतात नाही तर
आई बघ त्यांच्या तोंडात आवाज आला मला कळलं म्हणून मी.
अरे मी नुसता तिचा असा हात धरला तिला की तुला म्हणली माझाच हात पिरगाळला, तू बघायचं ना मी आपली आई मारीन का, आपल्यासाठी एवढं तिने जीवाचं रान केलं आणि ती मारीन का सुनाला.
मग जाऊ दे आता, लेकरू ही तुझंच आहे, सून बी तुझीच आहे.
तू फक्त तिला आता परत त्रास दे, मग मी तुला
ए, तू काय कर इथंच थांब दोन चार
नाही
सांगते.
दिवस बरं का, दोन चार दिवस इथं थांब, त्यांचं बरं होऊस तर.
हो, नाही हो ननंदबाई, मी नाही देणार त्रास.
चला.
हो तुम्ही थांबा.
चला नाही नीट सांगितलं नाही तर आपल्या समोर रडते
नाही नाही सांगेल
नाही
आणि पडताना आणि आपण
आता.
चालू चालू
नाही दाजी,
गेलो की परत झालं ऐकती आई.
काम सोडून आलोय कारखान्या होतो मी
दाजी खरंच चुकलं माझं.
हा चुकलं म्हणलं ह्यात सगळं आलं.
इथं, मीटिंग सोडून आलोय इथं.
चला.
राह तू जरा दोन चार दिवस आणि मग जाय.
चल घरात.
हम्म.
चला येतो मी. हा.
खरंच चला हळूच.
आणि तू जेवायला आण तिला पहिलं.
हो.